Bhausaheb Gaikwad, doctor Ashwini Bapat आणि ॲडव्होकेट पौर्णिमा रानडे. 2024 मी थोडक्यात त्याची माहिती देतो. बँकेचा बिझनेस मिक्स हा 23,105 करोडवरती पोहोचलेला आहे, जो गेल्या वर्षी 22,463 कोटी होता. त्यामध्ये डिपॉझिटचा जो कंपोनंट आहे तो 14,849, प्रॉफिट 185 कोटी, ओन फंड्स जे आहेत ते 1,639 कोटी आहेत. इथे दिसताना 1719वरनं 1619, 1639 झाल्याची तुम्हाला कमी झाल्याची फिगर दिसेल, पण ती ऑगस्ट 2024 रिझर्व्ह मधनं ती प्रोव्हिजनमध्ये गेली आहे फिगर बॅड अँड डाऊटफुल डेट्सची, त्याच्यामुळे ती फिगर इथे कमी दिसते. ग्रॉस NPA 3.59%, जे गेल्या वर्षी 3.66 होते ते यावर्षी 3.59 कमी झालेले आहेत NPAची पोझिशन. वाटचाली संदर्भात बँकेचे अध्यक्ष श्री शरदजी गांगल आपल्याला ब्रीफ करतील.
तो नाही, तो नाही.
सिटीझन कोऑपरेटिव्ह बँक ही गोव्याची होती, ही आपल्यामध्ये विलीन करून घेतली आणि त्याच्यामुळे गोव्यातल्या आता प्रत्येक तालुक्यामध्ये आपली ब्रँच आहे. त्याचबरोबर आणखीन एक माहिती तुमच्या सर्वांसाठी की RBIने नुकतीच आपल्याला आपली आत्ता बँकेचे व्यवहार हे 5 राज्यांमध्ये होतात, महाराष्ट्र, गुजरात, गोवा, कर्नाटक आणि मध्य प्रदेश सुरू होतील आता आणि तिथेही ब्रँचेस सुरू होतील. गेले 2-2.5 वर्ष आम्ही तुमच्याशी कोर बँकिंग सोल्युशन की जे सध्याच्या कम्प्युटर प्रणालीचं एक अतिशय महत्त्वाचं असं प्रोसेस असतो, तो आपल्या बँकेमध्ये नव्हता आणि तो आपण 3 वर्षाच्या प्रयत्नानंतर आपण इम्प्लिमेंट केला, तो ऑपरेशनलाइज झाला 27 जानेवारी. की असा कुठलाही मोठा बदल असला की त्याच्यामध्ये सुरुवातीला काही काही अडचणी असतात. 90% अडचणी आपण पार केलेल्या आहेत. उरलेले 10% येणाऱ्या 2 ते 3 महिन्यात करू आणि आपण हे जे कोर बँकिंग आहे याचा पूर्ण क्षमतेने आपण वापर करू शकतो. बँक सतत त्याचबरोबर छत्तीसगड आणि राजस्थान त्याच्यासाठी काही बाबी पूर्ण कराव्या लागतात, त्या राज्यांची परवानगी वगैरे लागते, त्याची आपण सुरुवात केलेली आहे आणि कदाचित पुढल्या वर्षी जेव्हा आपण भेटू त्यावेळेस या राज्यांमध्ये आपण शाखा उघडण्याची पूर्ण तयारी झालेली असेल. परवानग्या राज्य सरकारच्या किती लवकर येतात त्याच्यावरती अवलंबून आहे, परंतु आपला असाच चढता आलेख असेल बँकेच्या व्यवहारांचा आणि बँकेच्या नवीन शाखा उघडण्याचा.
23,000चा टप्पा <clears throat> पार केला आहे याचा आनंद आहे, परंतु कुठल्या पार्श्वभूमीवर, तर अतिशय स्पर्धात्मक अशा पार्श्वभूमीवर 23,000चा टप्पा पार केला आहे. आज जर तुम्ही बघितलं तर ठेवींवरचं व्याज हे बँकांमध्ये जवळजवळ चढाओढ लागलेली आहे, स्पर्धा लागलेली आहे, कोण जास्ती देतो. तर याच्यामध्ये आपल्या बँकेचा नेहमी असा विचार असतो की खातेदाराची सुरक्षितता अधिक, भले आपल्याला ग्रोथ थोडा मॉडरेट असेल, परंतु खातेदाराला खात्री असली पाहिजे की आपले इथे पैसे सुरक्षित आहेत. आम्ही जर 8-8.5% दिला असता तर ह्याच्यापेक्षा जास्ती व्यवहार झाला असता, परंतु आपण पहिल्यापासून त्या मोहामध्ये पडत नाही. आपल्या खातेदाराला खात्री असली पाहिजे की इथे जरी 0.25% कमी व्याज असेल तरीसुद्धा आपले पैसे सुरक्षित आहेत. एक आपण लक्षात घ्यायला पाहिजे की जर आपण खातेदाराकडनं मॉडरेट व्याज दिलं तर आपल्याला जी लोन्स अँड ॲडव्हान्सेस द्यावे लागतात ते आपण कमी दराने त्यांना देऊ शकतो आणि त्याचा विशेषतः जे छोटे उद्योजक आहेत त्यांना फायदा होतो, MSMEना. आणि म्हणून आपलं हे पहिल्यापासून धोरण आहे की ग्रोथ दाखवण्यासाठी डिपॉझिट वाढवायची नाही.
सर, तुमची MNC बँकसारखी स्पर्धाच नाही आहे, त्यांच्या ज्या सर्व्हिसेस आहेत म्हणजे क्रेडिट कार्ड वगैरे अशा.
फक्त क्रेडिट कार्ड नाही आहे, बाकी जर तुम्ही विचारलं तर आत्ताच ज्याचा मी उल्लेख केला की आपण कोर बँकिंग सोल्युशन इम्प्लिमेंट केलेलं आहे, त्याच्यामुळे ज्या सुविधा कुठल्याही इतर बँकामध्ये असतील त्या आपल्या बँकेमध्ये उपलब्ध आहेत. 90% झाले आहेत, कारण काय आपण जानेवारी 27लाच हा बदल केलेला आहे. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये आपण ज्या सुविधा सगळ्या इतर प्रायव्हेट, मल्टीनॅशनल, नॅशनलाइज बँकेमध्ये मिळतात त्या आपल्या बँकेमध्ये मिळायला लागतील.
सर, नेट प्रॉफिट आणि ग्रॉस प्रॉफिटमध्ये थोडंसं खाली त्याच्याबद्दलचं काय एक्झॅक्टली कारण आहे?
हो. हो हो हां, नाही, एक कारण म्हणजे <clears throat> की आपण ह्यावर्षी जे नवीन प्रणाली इम्प्लिमेंट केली, कोर बँकिंग सोल्युशन, त्याचं डिप्रिसिएशनचं आलेलं आहे. त्याचबरोबर आपण 5 नवीन ब्रँचेस उघडल्या, त्याचबरोबर आपण गोव्याला बँक टेकओव्हर केली आणि त्याचे खर्च हे पहिले 2-3 वर्षे असतात त्याच्यामुळे. पण तुम्ही मला विचारा, बरं झालं तुम्ही प्रश्न विचारलात, तुम्ही मला विचाराल तर हे आपल्याला सरप्राईज आहे का? सरप्राईज नाही. आपण जेवढा बजेट केलं होता तेवढा प्रॉफिट आपल्याला झालेला आहे, कारण आपण हा सगळा खर्च गृहीत धरलेला होता. त्यामुळे ती चिंता करायची अजिबात गरज नाही आहे.
सर, गोवा बँक जे आपण टेक ओव्हर केला त्याचं म्हणजे काही हे होतं,
बुडीत खाते होती का?
हां, त्याची बुडीत जी होती किंवा अजून त्याचे किती ब्रांचेस आपण त्या ह्याच्यात?
त्यांच्या 6 ब्रँचेस होत्या आणि ती <clears throat> bank ज्याला SF म्हणतात, सुपरवायझरी ॲक्शन फ्रेमवर्क, त्याच्याखाली होती. आणि त्यामुळे मग त्यांनी ठरवलं की आपण कोणीतरी मर्ज होईल अशा बँकेमध्ये मर्ज व्हावं. आपण तिथल्या सगळ्या, सांगायला आनंद होतो की एकही एम्प्लॉईची आपण नोकरी घालवली नाही, सगळ्या एम्प्लॉईजना आपण ॲब्सॉर्ब केलं आणि ते पहिल्यापासून आपलं धोरण आहे. आणि 160 कोटीचा व्यवहार आहे त्यांचा.
म्हणजे एकंदरीत आता असं आपण बोलू शकतो की 6 ब्रांच आपल्या आणि 6 त्यांच्या घेतलेल्या, अशा 12 ब्रांचेस गोव्यामध्ये आपल्या.
12 ब्रँचेस गोव्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये आपली ब्रँच आहे आता, 12 ब्रँचेस.
नाही, त्यामुळे आपण आत्ता तरी त्याच्यापासून दूर आहोत. पण आपली रुपे डेबिट कार्ड आहे.
जे नवीन आज ब्रांच घेतले, तिथे आपल्या किती ब्रांचेस तुमचं प्लॅनिंग आहे आता ह्या फर्स्ट
नाही, सुरुवातीला तर एक एकच ब्रँच आपण उघडू. आपल्याला तिथलं एकंदर वातावरण आणि तिथल्या नागरिकांशी आपली ॲक्सेप्टेबिलिटी ही आपण एकदा एस्टॅब्लिश केली की मग आणखीन वाढवत जाऊ. जसं आज गोव्यामध्ये आपल्या 6 आहेत, कर्नाटकमध्ये त्याच्यापेक्षा जास्ती आहेत. त्यांच्या 6 ब्रँचेस होत्या,
तर बसा बसा.
त्यांच्या 6 ब्रँचेस होत्या आणि 160 कोटीचा व्यवहार आहे त्यांचा एकंदर.
इतर बँकापेक्षा आपल्या बँकेत काय फॅसिलिटीज नागरिकांना?
आता तुम्ही बघाल तर UPI आहे, QR code आहे. त्या बऱ्याचशा बँकांकडे स्वतःच नाही आहे. आपल्याकडे जो QR code आहे तो स्वतःच आहे, आपल्याला दुसऱ्याकडनं कोणाकडनं घ्यावा लागत नाही. बाकी तुम्ही मग विचाराल तर हल्ली ह्या स्पर्धात्मक युगामध्ये सगळ्याच बँका सगळ्या सर्व्हिसेस देतात, परंतु ॲडव्हान्टेज आपल्याला मिळतो.
कर्नाटकला किती ब्रांचेस आहेत?
कर्नाटकमध्ये 6. वाढवणार, ह्यावर्षी वाढवणार.